या ठिकाणी एक त्रिकोण आहे. या त्रिकोणामध्ये म्हणजे हा त्रिकोण आणि वर्तुळ आहे. हे वर्तुळ जे आहे हे त्रिकोणामध्ये आणायचं आहे. आता तू कोण आहे? कल्याणी, चाल बरं, करून दाखव. आता हा हे जे वर्तुळ आहे ते वर्तुळ त्रिकोणात आलं पाहिजे. हा, तुझा टाइम संपला, पाच सेकंद फक्त. पुढे. हा, चाल प्रांजल, चाल. डोकं लावलं तिने पण नाही जमलं. हा, चल प्रांजल, चल. हा प्रांजल, तू चल. आता मला ते वर्तुळ त्रिकोणात आलं पाहिजे. हा, बैस खाली. हा, पुढे कोण आहे? चाल आशिया. वर्तुळ त्रिकोणात आलं पाहिजे. ते पुसून टाकते आता, ते पुसून टाक. हा, आता तू सांग आता कसं करायचं आता.
सर, कसं आहे?
हं, आता पुसून टाकते. हा, पुढचं कोण आहे? पुढचं कोण आहे? शेवटी सांगेल तुम्हाला मी. हा, तो तेरा अलग दिमाग लगा. हे वर्तुळ त्रिकोणात आलं पाहिजे.
वर्तुळ कोणतं आहे? गोल गोल वर्तुळ.
सगळ्यांनी एकच नाही करायचं, चेंज चेंज करून दाखवायचं काहीतरी.